हाय, नमस्कार, मी उपासना बागड. NANDED STAR NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता NANDED STAR NEWS. आजची सर्वात मोठी बातमी, काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी केली अशोकराव चव्हाण यांच्यावर टीका. आता सविस्तर वृत्त. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे नांदेड दौऱ्यावर आले असताना त्यांनी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या विरोधात जबर टीका केली आहे. महाराष्ट्र लेवलवरील अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसमुळे केशरी कुस्ती लढवली, आता मात्र भाजपात राहून स्थानिक राजकीय कुस्ती खेळतात, ही केविलवाणी हळहळ हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केली. ऐका तर त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
कुस्ती लढतायत आपण भाषणात म्हणाले, काय म्हणायचं नेमकं अशोक चव्हाण?
नाही, अशोक चव्हाण साहेब हे दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये राहिले, आमदार राहिले, खासदार राहिले आणि मुख्यमंत्री देखील राहिले, प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देखील राहिले. त्यांचे वडील आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब हे मुख्यमंत्री राहिले. केंद्रामध्ये अनेक मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या, संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, प्लॅनिंग कमिशन अशा सारख्या जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या आणि या अर्थानं ते मतब्बर स्वरूपाचे एक राजकारणी घराणं आणि राजकारणी व्यक्ती होते. शंकरराव चव्हाण साहेब हे हिंद केसरी होते, तर अशोकराव चव्हाण साहेब एक काँग्रेस पक्षामुळे हे महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या लढत होते. मात्र त्यांनी अलीकडच्या काळात महाराष्ट्र केसरी न सोड चा पैलवान आता जर जत्रेत ते कुस्त्या खेळायला लागले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही जिंकणार म्हणून जर ते पुंगाने जर वाजवत असतील तर एकंदरीत त्यांच्या या अवस्थेवर आणि या नुजा कुस्त्या खेळण्याचा त्यांचा जो प्रकार या ठिकाणी चालला आहे हे बघून मला हळहळ वाटली, दुःख व्यक्त झाले आणि ते माझं दुःख मी व्यक्त केलं.
बीड आणि
कुठचे कपडे घालावे, काय घालावे हा त्यांचा विषय आहे. माझा पूर्ण वक्तव्य जे आहे आपण अर्धच ऐकलं, अर्ध्या वेळेत आपलं कदाचित त्यामध्ये पूर्ण लक्ष, मी जरा दुसरा भाग होता, मात्र ते करत असताना लष्कराची जी गरिमा आहे आणि देशाची एकंदरीत जी संहिता आहे त्या संहितेच्या संदर्भामध्ये त्यांनी भान बाळगलं पाहिजे, हा माझा पूर्ण वक्तव्याचा आशय जो होता तो आहे.
अगदी बरोबर. आता त्याला जोडून विचारतो, आपले राष्ट्रीय नेते राहुल गांधी या काही दिवसापूर्वी त्यांच्या कोर्टवरती त्यांनी प्रचंड टीका केली होती.
त्या
म्हणजे राहुल गांधींना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जाण नाही असं आपलं मत आहे.
राहुल गांधींनी केलेली जी टीका आहे ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अनुषंगाने नव्हती, ती संकेत जे आहे तो संकेताचाच भाग होता. आपण एका 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये सोन्याच्या अक्षराने जेव्हा मोदी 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 लिहिलेला कोट त्यांनी घातलेला होता, त्याची पुढे लिलावात बहुधा कोट्यवधींनी त्याची हराशी झाली, त्यावेळेस एक टीका त्या अनुषंगाने झाली होती. त्यामुळे संकेत हे सार्वजनिक सगळ्या माणसांना हे असतात आणि संकेताचं पालन हे प्रत्येक पदाधिकाऱ्याने आणि जबाबदार व्यक्तीने केलं पाहिजे.
पाकव्याप्त काँग्रेस झालेली आहे असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी नांदेडच्या सभेत केलं होतं, काय होतं?
मुख्यमंत्र्यांना देशाचा इतिहास नीटसा माहीत नाही, कारण जी मुस्लिम लीग, जिन्नांची मुस्लिम लीग होती, ही जनसंघाचा मित्रपक्ष होता आणि ज्या काही व्यक्तींचं भाजप जे महिमामंडन करतं त्यामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या नावाने महाराष्ट्रात काही योजना या देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना सुरू केल्या. हे श्यामाप्रसाद मुखर्जी जे आहेत हे बंगालचे उपमुख्यमंत्री होते आणि आता फडणवीसांची जशी युती ही शिंदे आणि अजित पवारांची आहे, तशी त्यावेळेस जनसंघाची आणि मुस्लिम लीगची युती होती आणि मुस्लिम लीग, जिन्नांच्या मुस्लिम लीगमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी जे आहेत हे उपमुख्यमंत्री होते. त्यामुळे भाजप, तेव्हाची जनसंघ म्हणजे आताचा भाजप हा मुस्लिम लीगची नाण्याची दुसरी बाजू आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती सोडून ज्या एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले आणि जो नेहरूंमुळे पटेलांमुळे जो काश्मीर आपण वाचू शकलो, काश्मीरी लोकांना सोबत घेऊन वाचू शकलो आणि जो काश्मीर भारताचा अविभाज्य घटक आहे, हे जे काँग्रेसची भूमिका होती, पुढे जाऊन शिमला करार करत असताना काश्मीर हा आमचा अविभाज्य घटक आहे आणि काश्मीरवर आम्ही चर्चा करणार नाही असा शिमला करार होता. आणि त्या शिमला करारामध्ये असे होतं की तिसऱ्या कोणत्याही व्यक्तीला आम्ही या करारामध्ये आम्ही या प्रश्नाच्या अनुषंगाने चर्चा करू देणार नाही. मात्र आता हा काँग्रेसचा काश्मीरच्या अनुषंगाने असणारा संघर्ष आणि शिमला करार याचा विसर मोदींना पडला आहे आणि आता जी शीतयुद्ध थांबल्याची, युद्ध थांबल्याची जी सीज फायरची जी घोषणा आहे, युद्ध थांबल्याची घोषणा ही आता अमेरिकेतून झाली. याचा अर्थ काय, तर शिमला करार हा मान्य नाही का? त्यामुळे काश्मीरमध्ये हा आपल्या हातातून सोडण्याच्या अनुषंगानं या ज्या हालचाली केल्या जात आहेत का, असा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर जर फडणवीस असं म्हणत असतील तर त्यांचं डोकं ठिकाणावर आहेत का, हाच प्रश्न विचारल्याशिवाय गत्यंतर नाही. भ्रष्टाचार त्या ठिकाणी तुंबला होता, कारण गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आणि तिथे प्रशासक आहे, त्या ठिकाणी कोणता अधिकारी पाठवायचा, तर या मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्र फडणवीसच्या अनेक ज्या योजना आहेत त्याच्यात लाडका अधिकारी नावाची पण एक योजना आहे आणि ते लाडके अधिकारी बीएमसीला त्यांनी पाठवलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मलिदा खाण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर होत आहे. 90,000 रुपयांच्या मुदत ठेवी या मुंबई महानगरपालिकेच्या फिक्स डिपॉझिट स्वरूपाच्या होत्या. या दरम्यानच्या काळामध्ये त्या काढून त्या फस्त करण्यात आलेल्या आहे. 1600 कोटींचं नव्याने कर्ज एक नव्याने काढलेलं आहे. आता हे सर्व पैसे जे आहेत हे कुठे गेले हा प्रश्न ऐरणीवर असताना आज जी मुंबई तुंबली होती ती मुंबई नव्हती तुंबली, तर भ्रष्टाचार तुंबला होता. आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा तिकडे कॅनल फुटले यांची सुनामी त्या दिवशी मंत्रालयापर्यंत गेली होती. तिथे मुंबई डुबती आहे, अलर्ट मोठा आहे, शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान होत आहे आणि खुशाल इथे मुख्यमंत्री जर राजकीय भाषण करत असतील, जर चुकीचं बोलत असतील आणि या महाराष्ट्राचे जे जहापना आहेत हे अमित शहा आहेत. कारण अमित शहांच्याच म्हणण्यानुसार महाराष्ट्र चालतो. महाराष्ट्रामध्ये कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोणाची कोणाशी युती होणार, कोणाला कोणतं खातं मिळणार, कोणत्या जिल्ह्याचा कोण पालकमंत्री होणार, हे सर्व निर्णय हे अमित शहा घेत आहेत. आणि त्या अमित शहाच्या दिमतीला या ठिकाणी मुख्यमंत्री होते. त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणून झूम मिटिंगवर मुंबईची चौकशी केली नाही. अलर्ट होता, अलर्ट असतानाही ते बेफिकीर राहिले. जी नाले सफाई आहे त्या नाले सफाईमध्ये भ्रष्टाचार होता. एकंदरीत त्या दिवशी मुख्यमंत्री अत्यंत बेजबाबदार पद्धतीने वागल्याचं महाराष्ट्राला दिसलं. 3 दिवस या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा होते. या तिन्ही दिवस त्यांच्या दिमतीला होते. 3 दिवस त्यांनी महाराष्ट्र बंद करून ठेवला होता. प्रशासकीय काम कोणतेच त्यांनी केले नाही आणि पर्यायाने त्याचा फार मोठा फटका हा महाराष्ट्राला हा बसलेला आहे.